महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मला प्रचंड फोन होते. 442ला तरतूद आहे, त्यामुळे तिकडला काही प्रश्न उद्भवत नाही. परंतु अंशतः अनुदानितचे जे लेखाशीर्ष आहे त्याला तरतूद नव्हती, त्यामुळे अनेकांचे ऑक्टोंबरचे, अनेकांचे नोव्हेंबर डिसेंबरचे पगार अद्याप झालेले नाही. आम्ही दोघांनीही, म्हणजे माजी आमदार दत्तात्रय सावंत आणि मी, आम्ही दोघांनी नागपूरला त्याचा पाठपुरावा केला आणि वित्त विभागाकडे 100% तरतूद, म्हणजे हिवाळी अधिवेशनात जी पुरवणी मागणी शिक्षण विभागाने 2728 कोटी रुपयाची केली होती, ती पुरवणी मागणी पूर्णपणे मिळावी, 100% मिळावी म्हणून वित्त विभागात नागपूरला असतानाच फाईल सबमिट केली होती. त्या फाईलचा पाठपुरावा सातत्याने सुरू होता. परंतु वित्त विभागाने जी मंजूर केलेली रक्कम आहे, जी आम्ही आज बसून करून घेतली, ती मी तुम्हाला सांगतो. 0511ला एकूण तरतुदीच्या 50% म्हणजे 83 कोटी 94 लक्ष 10 हजार. 3379ला एकूण तरतुदीच्या 40% म्हणजे 66 कोटी 24 लक्ष 70 हजार. 3361ला एकूण तरतुदीच्या 70% म्हणजे 1 अब्ज 77 कोटी 35 लक्ष 79 हजार. 3261ला तरतुदीच्या 65% म्हणजे 70 कोटी 84 लक्ष 62 हजार. आणि 469ला मूळ तरतुदीच्या 100% म्हणजे 22 कोटी 74 लक्ष 57 हजार इतकी रक्कम आज वित्त विभागाकडून मंजूर करून घेतली. आता विषय असा आहे की आज GR का निघालं नाही? मी तर अनेकांना सांगितलं बुधवारीच निघेल. ही जी नस्ती आहे ही 1000 कोटीच्या वर मागणीची आहे, त्याच्यामुळे ही नस्ती आता माननीय सचिवांनी आज मंजूर केलेली आहे, ती पुढे अजितदादांच्या स्वाक्षरीकरता वित्तमंत्री म्हणून त्यांच्याकडे जाणार आहे. म्हणजे नक्कीच त्याला 1-2 दिवस अजून लागतील. एवढं सगळं केलेलं आहे. आता ही तरतूद जी आपल्याला उपलब्ध करून दिली, याच्यातून तुमचे नोव्हेंबरपासून तर सगळे, म्हणजे ऑक्टोबरचे राहिले असतील तर ऑक्टोबरपासून तर फेब्रुवारीपर्यंतचे सगळे पेमेंट्स, सगळे म्हणजे रेग्युलर पगार, अरियर्स, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते राहिले असतील तर सहाव्या वेतन आयोगाचे हप्ते, हे सगळे निघणार आहे. हा GR आता मॅक्झिमम 2 ते 3 दिवसात अजितदादांची स्वाक्षरी झाल्यावर.